नमस्कार. निरूपाला पैशाची गरज असते, कारण तिला सुजितरावला हप्ता द्यायचा असतो. सुजितराव हा निरूपाच्या मागे लागलेला असतो. ए निरूपा, काही कर पण मला माझे पैसे दे. त्यावर निरूपा सुजितरावला म्हणत असते, अरे देते तुझे पैसे, पण थोडा अवधी तर दे मला. त्यावर सुजितराव म्हणत असतो, तुला काय कमी अवधी दिलाय का मी? याआधी खूपच अवधी दिला आहे, आता आणखी अवधी मी नाही देऊ शकत. चल लवकरात लवकर माझे पैसे दे आणि सगळा प्रॉब्लेमच सॉर्ट आउट कर. त्यावर आता निरूपाने सुजितरावकडून 2 दिवसाचा अवधी घेतलेला असतो. आता निरूपा घरी आलेली असते आणि तेवढ्यात दारात आलेल्या देविकाला पाहून निरूपा म्हणत असते, देविका बरं झाली तू आलीस, ये इकडे बस अशी. त्यावर आता देविका म्हणत असते, अहो आई काय झालंय? प्लीज काही असेल तर जरा पटकन बोला, मी ना खूपच दमले आहे. आज दिवसभर कितीतरी मला लोकांचा मेकअप करावा लागला, त्यामुळे माझे पाय खूपच दुखतायत. त्यावर निरूपा म्हणत असते, अगं ए देविका, आता तर तू माझ्याबरोबर सोफ्यावर बसलीस ना, उभी नाही आहेस ना? त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, हो आई, तरीही कधी एकदा फ्रेश होते आणि मग लगेचच जेवून झोपते असं झालंय मला. त्यावर आता निरूपा म्हणत असते, हो हो हो, जेवशीलही आणि झोपशीलही, पण त्याआधी माझं काय म्हणणं आहे ते ऐकून घे. त्यावर आता निरूपा नेमकं काय म्हणत आहे हे देविका ऐकण्याचा प्रयत्न करते. निरूपा म्हणत असते, देविका तुला आठवतंय ना, पार्लर चालू करण्यासाठी मी तुला 7 लाख रुपये दिले होते आणि त्यातले तू मला दर महिन्याला काही ना काही परत करणार होतीस. आज 7 महिने उलटून गेले आहेत, त्यातले तू मला 7,000 रुपये सुद्धा दिले नाहीयेस. याचा अर्थ तू 7 महिन्यात नाही म्हटलं तरी एका महिन्याचे 50,000 पकडूया, म्हणजे 7 महिन्यात 3.5 लाख रुपये कमवलेस. चल एक काम कर, त्यातले 1 लाख रुपये तुझ्याकडे ठेव, 2.5 लाख मला आत्ताच्या आत्ता दे. त्यावर देविका म्हणत असते, अहो आई काय बोलताय तुम्ही, 2.5 लाख? अहो तुम्हाला वाटलं काय पार्लरमधून काय धोधो पैसा येतो का? त्यावर आता निरूपा म्हणत असते, देविका हे तुझेच शब्द होते पार्लर सुरू करायच्या आधी. आठव काय बोलली होतीस तू, की आई फक्त आपलं एकदा पार्लर सुरू होऊ दे, एकदा का आपलं पार्लर सुरू झालं ना रोजची कमाई नाही म्हटली तरी 5-6 हजार रुपये होईल, आणि 5-6 हजार म्हटले तर महिन्याला 1.5 लाखाच्या वर होतात. मी तर फक्त 50,000 पकडलेत ग ए देविका. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, हो आई अगदी बरोबर आहे तुमचं, ज्या वेळेला तुमच्या मागे लागले होते ना मी त्यावेळेला सीझन होता, पण आता सीझन नाहीये. अहो पावसात कोण येतं मेकअप करायला, तुम्हीच सांगा ना मला. तुम्ही सुद्धा कुठं जाता का पावसात मेकअप करायला? त्यावर निरूपा म्हणत असते, ए देविका काय बोलतेस काय तू, आणि मला मेकअपची काय गरज आहे, बघ जरा माझ्याकडे.
आणि तो विषय सोडच ग. तू मला सांग, किती कमवलेस तू आतापर्यंत? चल 50,000 नाही 30,000 तर कमवले असशील महिन्याला. आण मग त्यातले 1.5 लाख रुपये तरी आण. हे वाक्य ऐकल्यावर देविका म्हणत असते, नाही नाही, माझ्याकडे आता काहीच नाही आहे. हे वाक्य ऐकल्यावर निरूपाला खूपच चीड येते. निरूपा म्हणत असते, देविका जर माझ्याबरोबर खेळ खेळत असशील ना मला फसवायचा, तर लक्षात ठेव, माझ्यापेक्षा वाईट मीच. हे वाक्य ऐकल्यावर देविका म्हणत असते, नाही हो आई, मी कोणताच खेळ खेळत नाही आहे. त्यावर आता थेट निरूपाला नेमकं चकवून देविका आतमध्ये गेलेली असते फ्रेश व्हायला. त्यावर आता निरूपा म्हणत असते, या देविकाने मला फसवलंय, हिने मला चांगलाच गंडा घातलाय. आणि अशातच आपण पाहतोय आता दुसऱ्या दिवशी निरूपाने ठरवलेलं असतं देविकाच्या थेट पार्लरमध्ये शिरायचं आणि साधारण किती कस्टमर येतात याचा आढावा घ्यायचा. तिथे आता देविका आधीपासूनच उभी असते आणि तिने आता ते पार्लर विकण्यासाठी एका व्यक्तीला बोलवलेलं असतं. त्या व्यक्तीने त्या पार्लरची किंमत 25 लाख रुपये लावलेली असते आणि देविका म्हणत असते, द्या द्या 25 लाख रुपये द्या. आता ते 25 लाख रुपये घेऊन देविका कायमस्वरूपी गायकवाडांच्या घरातून पळणार असते, कारण तिचं कधी ना कधी पंकजबरोबर दुसरं लग्न आहे हे सत्य बाहेर पडू शकतं. त्यामुळे ती आता 25 लाख रुपये घेऊन पळणार असते. तेवढ्यात निरूपाला आता हे सगळं कळतं आणि मग निरूपाने आता या देविकाला थेट लाटण्याने फटके द्यायला सुरुवात केलेली असते. निरूपा म्हणत असते, लाज वाटत नाही तुला? मी दिलेल्या पैशातून पार्लर उभं केलंस आणि एकही रुपया मला दिला नाहीस. आता या पार्लरला विकून 25 लाख रुपये घेऊन पळायचा तुझा प्लॅन आहे का? त्यावर देविका म्हणत असते, अहो आई असं काहीच नाही आहे, तुमचा गैरसमज होतोय. अहो कुठे पळणार पळून पळून मी? त्यावर मात्र निरूपा म्हणत असते, ते मला काही माहिती नाही, तू माझे पैसे टाक आणि चालती हो माझ्या घरातून. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट देविका म्हणत असते, असं काही करू नका, या वयात मला कोण सांभाळणार, जरा तरी विचार करा. आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता निरूपाने देविकाच्या हातात थेट तिची बॅग देत तिला घराबाहेर ढकललेलं असतं आणि म्हटलेलं असतं, पुन्हा थोबाड घेऊन माझ्या घरात येऊ नको. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, बाईसाहेब आज कुठे जाऊन तुम्ही हुशारीचं काम करताय? या देविकाला तर मी खूप आधीच ओळखलं होतं, पण तुम्हीच तिचे नको तेवढे लाड केलेत आणि तीच तुमच्या डोक्यावर बसून मीरा वाटत होती. आता मी मीरा काय करते बघा. आणि लगेचच आता मीराने देविकाला बाहेर ढकललेलं असतं आधीच निरूपाने. लगेचच मीरा निरूपाच्या समोरच देविकाच्या तोंडावर दार लावून घेते. देविका म्हणत असते, मीरा प्लीज असं करू नको, अगं माझा विचार कर, माझ्या लहान मुलाचा विचार कर.
मी जर कमवू शकले नाही तर त्याला पोटाला काय घालणार मी खायला? त्यावर आता मीरा म्हणत असते, म्हणजे तुझ्या तोंडून सत्य बाहेर पडलंच तर तू आत्तापर्यंत आम्हा सगळ्यांना फसवलंयस. हे वाक्य ऐकल्यावर निरूपा म्हणत असते, अगं ए मीरा, ते जाऊ दे, हिने माझ्याकडनं पैसे घेतले होतं ग पार्लर चालू करायला. मी माझे दागिने गहाण ठेवून हिला पैसे दिले. हिने मला मोठी आशा दाखवली होती की दर महिन्याला आई एवढं कमवू एवढं कमवू, आणि त्यातनं मी सोन्याचे मोठमोठाले दागिने करणार होती. सगळं कचरा करून टाकला हिने, काय करू मी आता? त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, बाईसाहेब हिचा विचार मनातून काढून टाका. मी तुम्हाला सांगते ना, हिच्यावर विश्वास ठेवणं म्हणजे आपण स्वतःच्याच पायावर धोंडा मारून घेण्यासारखं आहे. मी तुम्हाला सांगते, हा विचार मनातून काढा आणि हिला कायमस्वरूपी पोलिसात द्या. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता देविका म्हणत असते, अगं मीरा असं काही करू नको, माझ्या लहान बाळाचा विचार कर. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, येत्या काळामध्ये आपल्याला काही नवीन पाहायला मिळू शकतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.